नमस्कार मंडळी,
नमस्कार.
आम्ही दोन दिवस गावाला गेलो होतो.
आणि तुम्ही म्हणता असून सोनूची मम्मी कुठं उभा आहे आता?
सोनूची मम्मी कुठं उभा आहे आता?
घरात.
हा, अरे देवा, आम्हाला वाटलं वावरातच आहे.
वावरात नाही, घरात. माझी माझ्या मम्मीच्या घरात आज म्हणतो मला पुढं.
तर हा ड्रेस घेतला, तिला काही सूट झाला नाही तो. पाय बरं कस दिसू राहिला,
शांत दिसू राहिला.
कमेंटमध्ये सांगा कस दिसू राहिला तर. आणि काल बी घातला तो आहे ना, आणि आज बी. आता काढू नको सहा सात महिने.
नाही, रात्री काढून ठेवला आता व्यवस्थित घडी घालून घातला.
हा ड्रेस इतका भारी नाही दिसू राहिला, पण पण आपण घेतला काय साठी तुला कम्फर्टेबल वाटावं म्हणून आहे ना.
अशी अशी डिझाईन इकडे पा, अशी डिझाईन त्याला अशी.
तुला कसं वाटू राहिलं ते सांग. हा
हे बघ, मला खूप छान वाटतंय ड्रेस घालून. मला असं वाटतच नाही की मी कधी साडी आता नेसावं म्हणून. बाई अशी ड्रेस घातले की छान वाटतं.
हा तर ते गोल ड्रेस कोणता राहतो?
ते माझ्या पिवळ्या ड्रेस सारखा
हा तर तो घ्या म्हणून कमेंट येऊ राहिली.
घेतात मग. आज संभाजीनगरला लय मोठे मोठे दुकान आहे.
माझ्याजवळ असं मोठ्या मोठ्या गड्ड्या पाहिजे होत्या ना, पैशाचे घेतल्या असत्या ना.
अहो गुलमंडीमध्ये स्वस्त भेटते सोनूश पप्पा,
तर आता काय कर, तुला त्या आईनं पाचशे रुपये दिले होते आहे ना. हा तर झाला समजा, आता यांनी घ्या म्हणलं म्हणून घेतला मी पाचशे. केवढ्यात येतो ड्रेस?
सातशे आठशे रुपयात.
अच्छा, तर आता दोन तीनशे रुपये तुझ्या मायकून घे आणि मग तुला घेऊन देतो मी. काय झालं
आता का दिवाळी आहे का दसरा आहे? माझ्या मम्मीला पैसे मागायला
आता? तुझ्या मम्मीच्या घरी येईल तर मागायला काय हरकत आहे?
घेतला माझ्या मम्मीने मला एक टॉप.
कुठे?
कुठे आला निकिता? थांब तो तिथे. म्हणजे हे बघा, तुम्हाला दाखवते मी. माझ्या मम्मीला सगळे आमची गेलाय ना कॉटनचे टॉप आणले. शर्ट हे बघा, हा एक टॉप आहे मंडळी. हे बघा,
हा हा डायरेक्ट हाऊसकीपिंगवाल्या बाया वाणीच दिसू राहिला.
तुम्ही तर नावच ठेवणार आहे ना माझ्या मम्मीने घेतलेला आहे म्हणून.
पैसे बी निघले कोण त्याच्यात?
आणि हा टॉप मी जेव्हा घालून बघितला ना, माझ्या अंगावर इतका छान वाटला. याच्यावर ब्लॅक ओढणी आणि
दहाचा ठोकळ्या.
ब्लॅक पॅन्ट,
हम्म, छान आहे.
तर मला हा आवडला. मी हा घेतला, त्या दोघींनी ते घेतले. हा मला आवडला. कॉटनचा आहे. मम्मी म्हणे की उन्हाळ्याचं घालायला छान आहे असं.
तर मग आता हा एक ड्रेस अजून एक घ्यायचा, तो एक, आणि जो आता घातलेला आहे तो आहे ना.
हा, आणि एक जुना.
हम्म. तर आपला उद्देश हाच होता की तिला काय म्हणते कम्फर्टेबल फील व्हावं आहे ना, त्याच्यासाठी घेतले आपण.
हा हा
तरी चांगला दिसतोय. आणि आता जो गोल्ड ड्रेस घ्यायचा आहे तो चांगला घेऊ जरा, आहे की नाही?
चांगला घेऊ तो.
हा, त्याच्यात मी टाकतो काही पाच सहाशे रुपये, पाचशे ते आईन दिले, हजाराच्या आसपासचा घेऊ.
हा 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 बर.
हा एवढा महाग नव्हता ना.
नाही नाही, पण छान वाटतो सोनूच्या पप्पा मला.
हम्म. अच्छा, तर असं आहे मंडळी. तेच कमेंट आली होती ना की ड्रेस घातल्यावर कसा दिसतो, उभं राहा एकदा, ते सांगा म्हणून. एका ताईची कमेंट होती की ड्रेस घातल्यावर कसा दिसतो ते सांगा म्हणून. पॅन्ट आपरी झाली का काय ती?
नाही हो, ही स्टाईल आहे तशी.
मग ही स्टाईल आहे का? हा, तर असा दिसतोय तो. आणि उद्यापासून आता रेग्युलर व्हिडिओ टाकू, आहे का नाही?
हा, आणि माझा बी ड्रेस माझ्या अंगावर छान दिसतोय का हे पण सांगा.
तर चला, धन्यवाद, बाय. कट.